कविता सादर करण्यासाठी मी आरती ज्ञानेश्वर डोंगरे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव आरती ज्ञानेश्वर डोंगरे आहे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आदरणीय ज्येष्ठ कवी ज्ञानदा असलकर यांच्या पाऊस माझा साथीदार या क यात एकूण चोवीस कविता आहेत. मी त्या चोवीस कविता वाचल्या. मला त्यातली काळा कुट्ट एक ढग ही कविता खूप आवडली. मी आज आपणासमोर काळा कुट्ट एक ढग ही कविता सादर करीत आहे. काळा कुट्ट एक ढग मला म्हणतो वरती बघ, मी म्हटलं आहेस काळा, त्याला खूप राग आला. गडगडाट करून खूप अक्राळ विक्राळ केलं रूप, पाऊस पाडून मुसळधार भिजवून टाकलं मला पार, भिजवून टाकलं मला पार. धन्यवाद.